चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, संघर्ष अकॅडमी दापोली या आपल्या युट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्व उद्याच्या मुंबई पोलिसांचं अगदी मनापासून स्वागत आहे. गेल्या अनेक म्हणजे कालपासून मी एक व्हिडिओ बनवला आणि मेरिट संदर्भामधला चर्चासत्र आपण त्या ठिकाणी करत होतो. बऱ्याच विद्यार्थ्यांनी त्याच्यामध्ये मी माझा कॉन्टॅक्ट नंबर दिला, बऱ्याच विद्यार्थ्यांनी मेरिट संदर्भामधले प्रश्न विचारले. आज इव्हन मी सगळ्या गोष्टींबद्दल अत्यंत डिटेल वाईज मध्ये चर्चा करण्यासाठी आपल्या समोर उभा आहे. त्यामुळे सो माझा आवाज आपल्या सगळ्यांपर्यंत येतोय का? I request you, सगळ्यांना विनंती आहे की माझा आवाज येतोय का एकदा कन्फर्म करा, आणि आवाज कन्फर्म येत असेल तर मग आपल्याला चालू करायला काही हरकत नाही. ओके, होय सर, आवाज त्या ठिकाणी परफेक्ट येतोय, आवाज परफेक्ट येतोय. बर चला, आवाज तुम्हाला सगळ्यांना येतोय म्हटल्यानंतर काही अडचण नाहीये. मग आपण त्या ठिकाणी चर्चासत्राला सुरुवात करूया. ती मित्रांनो, मुंबई पोलीस भरतीच्या मेरिट संदर्भामध्ये आजचा आपण लेक्चर त्या ठिकाणी अरेंज करतोय. खरं म्हणजे गेल्या म्हणजे कालपासनं तर अगदी आतापर्यंत गेल्या 2 दिवसामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यांच्या प्रश्नपत्रिका बघितल्या, त्या जिल्ह्यांचं मेरिट बघितलं, मागच्या 1-2 वर्षापूर्वी लागलेलं जे मेरिट आहे ते मेरिट बघितलं, विथ प्रूफ तुमच्या समोर येणार आहे. म्हणजे असं बी नाही की फक्त तुमच्याशी संवाद साधायचा किंवा चर्चा करायची म्हणून आलेलो आहे, विथ प्रूफ तुमच्या समोर येणार आहे. सगळ्या गोष्टी डिटेल वाईज एक्सप्लेन करतो, प्लीज सगळ्यांनी समजून घ्या. तुमच्या मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. ओके, बघा, मुंबई पोलीसचा पेपर आपला 12 तारखेला झाला, म्हणजे परवा दिवशी आपला मुंबई पोलीसचा पेपर झाला. आता या पेपरमध्ये बहुतांशी विद्यार्थ्यांना मी मार्क्स टाकायला लावले होते, त्याच्यामध्ये मी माझा कॉन्टॅक्ट नंबर पण दिला होता आणि त्यांना सांगितलं की तुमचे जे मार्क्स आहेत, ग्राउंडचे मार्क्स आणि तुम्हाला रिटर्नला पडलेले मार्क्स, अर्थात अजूनही अद्ययावत म्हणजे आपण ज्याला काय म्हणतोय की आयोगाचे अँसर की त्या ठिकाणी आलेले नाही, पण बऱ्याच विद्यार्थ्यांनी मात्र आपले अँसर जे आहेत एखाद दोन मार्कांमध्ये समजा कुठे कन्फ्युजन असेल तर ते बाजूला सारून आपले मार्क त्या ठिकाणी काढलेले आहेत. किती मार्क्स पडतात, काय पडतात याचा बरोबर विद्यार्थ्यांनी अंदाज घेतलेला आहे आणि तोच अंदाज बांधून विद्यार्थ्यांचं जे ग्राउंडचं मेरिट लागलेलं आहे ते ग्राउंडचं मेरिट आणि तुमच्या जागा या सगळ्यांचं कॉम्बिनेशन करून मी आज मेरिट डिक्लेअर करणार आहे. डेफिनेटली आज मी त्या ठिकाणी मेरिट डिक्लेअर करत आहे. ओके मित्रांनो, पहिली गोष्ट आपण आता एक एक गोष्ट समजून घेऊ याच्यामध्ये. हा, मुंबई पोलीस संदर्भामध्ये सांगायचं झालं तर बघा, मागच्या 2 वर्षाचा जो मुंबईचा पेपर आहे, मागच्या 2 वर्षाचा जो मुंबईचा पेपर आहे तो पेपर तसं बघायला गेला तर डिफिकल्ट लेवलचा पेपर आहे किंवा अवघड लेवलचा पेपर होता. पण या वर्षाचा पेपर म्हणजे अत्यंत पेपरची जी काठिण्यता पातळी आहे ती फारच कमी झालेली दिसते. ओके, अँसर की आली आहे. निलेशचं म्हणणं सर अँसर की आली आहे. अरे वा, अँसर की आली असेल तर चांगली गोष्ट आहे. अँसर की आलेली आहे. अँसर की आली असेल तर मग आता तुम्हाला ॲक्युरेट तुमचे मार्क्स काय ते डेफिनेटली त्या ठिकाणी कळून जाणार. मित्रांनो, मी पहिल्यांदा तुम्हाला एक गोष्ट सांगतो का मुंबई पोलीसच्या पेपरमध्ये म्हणजे मेरिटचा प्रश्न कोणता होता की ज्या प्रश्नांवरती मेरिट ठरणार होतं, ज्या प्रश्नांवरती मेरिट ठरणार होतं त्याच्यामध्ये मेरिटचा जो प्रश्न आहे मित्रांनो, तो मेरिटचा प्रश्न आपण त्या ठिकाणी समजून घेणं अपेक्षित आहे किंवा गरजेचं आहे. आता ज्या विद्यार्थ्यांचं गणित वगैरे NDPS बघा, NDPS चा फुल फॉर्म जो विचारला होता ना, NDPS चा फुल फॉर्म हा बहुतांशी विद्यार्थ्यांना न येणारा सारखा प्रश्न होता. तुमच्यापैकी बऱ्याच विद्यार्थ्यांना आलेला नसेल. NDPS चा जो फुल फॉर्म आहे तो बऱ्याच विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी आलेला नसावा असं एक आपला एक अंदाज आहे, लक्षात घ्या. त्याचबरोबरीने भूमितीचे जे काही प्रश्न होते म्हणजे ABCD वरचे जे प्रश्न होते, लक्षात घ्या, ABCD वरचे जे प्रश्न होते त्याच्यामधले दोन प्रश्न असे आहेत. हा एक प्रश्न, ABCD वरचे जे दोन प्रश्न ते गेज लावणे तात्काळ त्या त्या वेळेला ताबडतोब, तिथं थोडस विद्यार्थ्यांना म्हणजे मिसअंडरस्टँड झालेलं तिथं त्या गोष्टी लक्षात आलेल्या नाहीत. मराठी व्याकरणाच्या बाबतीमध्ये जर सांगायचं झालं, लक्षात घ्या, मराठी व्याकरणाच्या बाबतीमध्ये एक प्रश्न इझी होता, पण ज्याचा अभ्यास चांगला आहे त्या विद्यार्थ्याला तो जमलाय आणि ज्याचा अभ्यास नाहीये अशा विद्यार्थ्याला.